नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत बीड जिल्हा, केज तालुका आणि जवळबन या गावामध्ये आपण आलेलो आहोत. आणि जवळपास इथं 3 ते 3.5 एकरचं, किती एकर क्षेत्र आहे बाबा? 3 एकरचं क्षेत्र आहे आणि 3 एकरची वाटणी आहे. आपले हे 3 एकरचे शेत आहे. 3 एकरच्या शेतामध्ये बोरचा पॉईंट पाहायचा आहे. हे जे नांगरलेलं काळा रान आहे, हे असं पूर्ण क्षेत्र आहे आणि पूर्ण क्षेत्र पाहून आपल्याला एक बोरचा पॉईंट फिक्स करायचा आहे. चला मग आता बोरचा पॉईंट बघायला चालू करू GR water detector या मशीनच्या साह्यानं. बघू आता कुठल्या भागात पॉईंट निघतं ते चेक करून कन्फर्म करून नंतर बघूत. ओके. तर शेतकरी मित्रांनो, आपण जवळपास हे 3-3.5 एकर क्षेत्र चेक केलेलं आहे आणि ज्या ठिकाणी आपण गाडी लावली, ज्या ठिकाणी आपण पार्किंग गाडी केली, त्याच ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे. हे पूर्ण असं आजूबाजूला क्षेत्र आहे आणि ज्या ठिकाणी आपण मशीन ओपनिंग केली, मशीन चालू केली, त्याच ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे. तर बोरचा पॉईंट समाधानकारक आणि चांगला पॉईंट आहे, जेणेकरून इथं 1.25 इंचापासून ते 2.5 इंच लागण्याचे पाणी चान्सेस आहेत. तर हे आपण इथूनच ओपनिंग केली होती आणि ह्याच ठिकाणी बोरचा पॉईंट निघाला, जेणेकरून आपण मशीन चालूच केली एकदम पाण्याच्या झरेवर. तर ठीक आहे. असो आता पहिला टप्पा ह्या ठिकाणचा टप्पे, पहिला टप्पा आहे 60 फूट, 150 फूट, 200, 230 फूट, 350, 450 आणि 510, हायेस्ट 520. एखाद्या वेळेस 10-5 फूट कमी रनिंगमध्ये होऊ शकतं, पण पाणी मात्र समाधानकारक आहे, जेणेकरून इथं चांगलं पाणी निघण्याचे क्षेत्र आहे. दुसरं एक क्षेत्र वर आहे, त्यांचं एक आपट्याचं झाड आहे, तिथं पण बोरचा पॉईंट निघण्याचे चान्सेस आहेत. पण आपल्याला ह्या ठिकाणी GR water डिटेक्टरनं चांगलं पाणी दर्शवलेलं आहे, दाखवलेलं आहे. तर आपण ह्याच ठिकाणचा बोर फायनल केलेला आहे. बघत आता 2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. ओके.
तुमच्या ह्याच्यावर बस होईल की पण व्यवस्थित
हा.
बरं, ह्याच्यावर अनुमान लागते की तुम्हाला.
सगळी टायर टाकले का? सगळे सगळे 10 10.